पदग्रह समारंभाच्या प्रसंगी फराग सल्लाम यांनी शपथ घेतली आणि शपथ घेत असताना त्यांच्या बरोबर नगरसेवक आणि नगरसेवकांबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व त्यांना निवडून आणण्यासाठी ज्यांनी निवडणुकीमध्ये कष्ट घेतला आणि याला सगळ्यांना प्रतिसाद देत या संपूर्ण कोपरगावच्या नागरिकांनी त्यांच्या हाती सत्ता दिली अशा जनतेच्या समोर जनतेत जाऊन शपथ घेण्याचा कार्यक्रम जर महाराष्ट्रात कुठे झाला असेल तर तो, तो फक्त कोपरगाव मध्ये <स्था> कारण शेवटी निवडणुकीमध्ये आश्वासनांची खैरात होते प्रती विरोधक एकमेकांच्या आश्वा एक वरती आश्वासनाची खैरात देत देत एकमेकांवरती कुरगुडी करत टिका टिप्पणी करत निवडणुकीला सामोरं जातात आणि निवडणूक झाल्याच्या नंतर सुविस्तरित्या आपल्या आपल्या कार्यामध्ये मग्न होतात पण मी पाहिलं विवेक भाई यांनी म्हणजे चित्रफित लाव मला वाटलं नेमकी कोणती चित्रफित आहे कारण अलीकडे चित्रफित लावण्याचा बराच उपक्रम सुरू असतो एकवीस तारखेला मतदान रिझल्ट लागला वीस तारखेला मतदान झालं एकवीस तारखेला रिझल्ट लागला आज पाच तारीख आहे पंधरा दिवस झाले पण खऱ्या अर्थाने निवडून आलेला नगरसेवक कसा असावा हे पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्या जनतेला नागरिकाला मतदारांना चित्र चित्रफित होती मला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये निवडून आल्यानंतर लोक सत्कार स्वीकारतात पण आपले नगरसेवक दादा आणि ताईंच्या मार्गदर्शनात आणि लोकभाळ्यांच्या नेतृत्वामध्ये थेट नदीला गेले थेट कचरा उचलला थेट स्वच्छता केली अशा प्रकारची दिशा येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही करणार आहोत हे या चित्रफितीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं खरंतर हे काम करत असताना पंधरा दिवसामध्ये त्यांनी कामाची चुनूक दाखवली आहे आम्ही येणाऱ्या शंभर दिवसाच्या कालखंडामध्ये काय करणार हे देखील नगराध्यक्षांनी वाचून दाखवला किंवा एवढा पहिल्या बैठकीमध्ये मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिल्या की आपल्याला कोपरगाव शहरामध्ये खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये करावायची कामं लोकांच्या व्यवस्था स्वच्छता सुंदरता अडचणी या संदर्भामध्ये ठोस निर्णय घ्यावा लागतील आणि घेतलेल्या निर्णयाची कारवाई देखील करणार आहोत असा शब्द खऱ्या अर्थानं या निमित्तानं दिलेला अजून हा शपथविधी जनसेवेचा आहे जनतेची सेवा करण्याचा आहे या शपथ ग्रहणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळत आहे आता सगळं डिजिटल युग आहे बसल्या जाग्यावर घरात बसल्यानंतर आपल्याला मोबाईलद्वारे काही मागवता येतं येत आपल्या टीव्हीचा रिचार्ज जरी संपला असला तरी एक मिनिटात टीव्ही सुरू होते आणि जे आवश्यक आहे ते मागवता येतं येत पण नगरपालिकेला Mobile द्वारे काम सांगता येत नाही ते दे देखील ऍप चालू करायचं काम की आपल्या घरी बसून नगराध्यक्षांना सांगायचं की आमच्या वार्डामध्ये प्रभागामध्ये पाणी आलं नाही तिकडे बघा सकाळी कचरा उचलला नाही तिकडे बघा हे देखील आपल्याला घरात बसून सांगता येईल आणि म्हणून हे सांगण्याचं एवढंच काम आहे की ताईच्या आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली अतिशय युवक नेता म्हणून त्याच्या नेतृत्वामध्ये ही नगरपालिका निवडून दिल्यानंतर दूरदृष्टीकोन असलेला हा युवक नेता खऱ्या अर्थानं त्याच्या कामाची चुलूक दाखवत आणि कामाची चुलक दाखवत असताना मी जरा मागे लावून विवेग्या दिसायला बारीक दिसतो कानात म्हटलं तुझं वय किती नेमकं सांग वय अतिशय कमी आहे पण तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका बघितल्या आता सुरू आहे पंधरा तारखेला मतदान आहे तिकीट नाही मिळाल्याच्या नंतर कसा राडा रपाटा सुरू आहे मला तिकीट का मिळालं नाही आणि मी कसा लायक आहे आणि मीच कसा निवडून येऊ शकतो माझा कसा अन्याय झालाय सगळं आपण वेगवेगळ्या माध्यमांच्या द्वारे पाहतोय पण दोन हजार चोवीस ला एवढ्या कमी वयात असलेला विवेक भैया त्यांनी दोन पावलं मागे घेतली कोणासाठी घेतली पक्षासाठी नेतृत्वासाठी आपल्या मतदारसंघासाठी दोन पावलं मागे घेत हे सामाजिक आणि राजकीय जीवनाला सुरुवात केलेला हा युवा नेता आहे आणि त्याच्यावरती प्रचंड असा विश्वास व्यक्त करत तुम्ही ही नगरपालिका निवडून दिलेली आहे खर तर वास्तविक पाहता त्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मागाही घेत नेतृत्वाचा शब्द ऐकला नेतृत्वाचा मान ठेवला अलीकडच्या कालखंडामध्ये पक्ष पाहिजे तेवढे उपलब्ध आहेत एक नाही तर दुसरा दुसरा नाही तर तिसरा ही भूमिका असताना एवढ्या तरुण वयामध्ये दोन पावला माग सरायचं हे विवेक भयामध्ये कुठून आला समजूतारपणा तुटून आला हा परिपक्वतापणा शेवटी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचा नातू म्हणून या भागाचा सर्वांगीण विकास देण्याच ध्येय आणि हेच खरं शंकररावजी कोल्हे यांना भावपूर्ण श्रद्धांजली होईल आणि त्यांचा नातू म्हणून मला या जनतेत सिद्ध व्हायचंय म्हणून ही भूमिका घेतली त्या भूमिकेचं स्वागत करा नगरपालिकेमध्ये प्रचंड विश्वास व्यक्त करा तीस मध्ये एकोणीस नगर सेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्षा पण निवडून दिला त्याबद्दल राज्याचा विधान परिषदेचा सभापती म्हणून मी तुमचा अभिनंदन आणि आभार मानण्यासाठी तो प्रस्थ खर तर तू नशीबवाने तुला जी बुद्धी सुचली ती तर कोणाला कदाचित सुचली असेल मैदानात आल्याच्या नंतर कुणी एक पडतो एक निवडून येतो पण तुला थेट देशाचे कणखर गृहमंत्री या शहरामध्ये येऊन तुला आशीर्वाद देऊन गेले राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तुझ्या पाठीशी भटकमपणे उभारण्याची भूमिका सांगून गेले जनतेनी प्रचंड विश्वास टाकलाय एवढ्या कमी वयामध्ये कोणाला शक्य होत नाही त्यामुळं तू जे धोरण स्वीकारलं तुझे हा समजुतारपणा स्वीकारला निश्चित भविष्यामध्ये खर तर मी अनेक नेत्यांची कोर बघतो कारण माझा बाप काय मंत्री किंवा पुढारी नव्हता म्हणून मला तो बोलण्याचा अधिकार आहे आता माझं जाणच पोरगाई चर्चा होऊ शकते आणि माझं पोरग राजकारणात यासारखी काही परिस्थिती नाही बारीक <laughs> पण पुढाऱ्याच्या जा घरी जन पोरग एवढं चांगलपणा समजूतदारपणा परिपक्वता आणि योग्य ठिकाणी योग्य कस बोलायचं आलेला वार कसा परतवून लावायचा हे विवेक पर्यापर्यंत सांगितलं एवढ्या कमी वयामध्ये देशाचे अमित भाई शहा गृहमंत्री यांच्याकडून तुझी स्तुती सुंदर झाली मला त्या कार्यक्रमाला इथं इथे येताना मी युवसे च्या दौऱ्यावर होतो परंतु हे कोणाच्याही नशिबात नाहीये त्याच्यामुळे तुझे यम दिशेने पाऊल पडत चाललेले त्याच्याबद्दल माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला राजकीय क्षेत्रात काम करण्याला अतिशय मनापासून अभिमान वाटतो हे खोद करू तरुण माझ्या स्वतःच्या कल्याणासाठी नव्हे तर जनतेच्या माझ्या कार्यकर्त्यासाठी मी कोणती तडजोड करेल ही भूमिका घेऊन मी पहिला आज पुढे जात असताना आपल्याला दिसतोय खर तर वास्तविक पाहता ही सगळी गोष्ट सांगत असताना कोल्हापूर कोपरगावच्या या नगरीमध्ये अनेक प्रश्न हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मला सांगत सा होता लोकांच्या नावावर नाही महसूल मंत्र्यांनी इथं थेट येऊन सांगितलंय मला वाटतं पदग्रहणाच्या कार्यक्रमामध्ये त्याच स्वतःच उल्लेख करणं याचा अर्थ तुम्हाला दिलेला शब्द मी पाळणार आहे हे तुम्हाला त्यांनी आहे आणि काही काळजी करू नका अशा माणसाला तुम्ही बोलवलंय मी आमदारांना शक्ती देतो आणि तुमच्या तर नगरसेवकांनी नगराध्यक्षांना शपथ दिली विरोधी पक्ष सुद्धा माझ्याकडेच मागणी करतो कर आमचा हा प्रश्न सुटला पाहिजे आणि सत्ताधारी पक्ष सुद्धा सांगतो की याच उत्तर हे आणि दोघाच जमलं नाही त्यावेळेस माझी ड्युटी चालू होती त्याच्यामुळे आता तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय नगरविकाची काही अडचण नाही आणि शेवटी दोन्हीकडे कुठंच जमलं नाही तर वे भैया तुझ्या पाठीशी राम शिंदे कारण तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात कुठेच नाही असं एक जामखेडलं उदाहरण झालं नगराध्यक्ष जे नगरसेवक बी झाले आणि नगराध्यक्ष बी झाले महाराष्ट्रात कुठंच झालं नाही आमचा नगराध्यक्ष नगरसेवक पण झाल्या नगराध्यक्ष पण झाल्या आणि आमच्या विरोधकांनी प्रचार केला की कशाला पोट मिरवणूक लावता त्यापेक्षा आमच्याच नगरसेवकाला निवडून द्या पण आमच्या नगराध्यक्षा नगरसेवक म्हणून आठशे मतांनी प्रभागामध्ये निवडून आल्या मग सभापती नेमका काय काम करतो मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना फोन केला की आपल्या कायद्यामध्ये त्रुटी राहिली आहे मी ती त्यांच्या निदर्शनास आणून दिली कारण ज्या वेळेस नगरसेवक मधून नगराध्यक्ष व्हायचा त्यावेळेस दोन नगरसेवक पदावरती तो व्यक्ती जर निवडून आला तर एका ठिकाणी राजीनामा द्यावा लागत होता पण आता नगर अध्यक्ष हा थेट जनतेतून निवडून येतो आणि नगरसेवक त्याला मतदान करत नाही त्यामुळे दोन मतदारसंघ हे भिन्न आहेत त्यामुळं एकाच वेळेस नगरसेवक देखील ती व्यक्ती राहू शकते त्याच वेळेस नगराध्यक्ष देखील ती व्यक्ती राहू शकते आणि नगरसेवक म्हणून मतदान करता येतं नगराध्यक्ष म्हणून कास्टिंग वेळ अशा प्रकारची कायद्यामध्ये दुरुस्ती आणणं गरजेचं आहे नाहीतर आमच्या नगराध्यक्ष नगरसेवकांना एका ठिकाणी राजीनामा द्यावा लागेल आणि ही प्रक्रिया सात दिवसात पार पाडणं आवश्यक होत नाहीतर एक पद गेलं असतं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना ही बाब निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर एका दिवसात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणला आणि अध्यादेश काढला की अशा पद्धतीचे दोन्ही पदावरती राहता येईल त्याच्यामुळं तुला सहकार्य करण्या एवढं माझ्याकडे वजन आहे कोपरगावच्या जनतेला यासाठी सांगितलं तुम्ही बघितलंय नाही बघितलंय पण माझीच मी स्तुती थोडी करून घेतली कारण तुमचा विश्वास बसावा ते कुणी आडवं तिडवं आलं तरी मी आहे वेगवेगळ्या पाठीशी आहे नगराध्यक्ष काही घालू नका आपली आता थेट कोपरगाव पासून मुंबई पासून पर्यंत सत्ता आहे आणि तुम्ही पहिले भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आहेत कोपरगाव मध्ये आणि आमच्या ताई सुद्धा पहिले आमदार भारतीय जनता पार्टीच्या झाल्या कोपरगाव मध्ये त्यामुळे कुठली अडचण असण्याची काही कारण नाही तुम्ही अतिशय योग्य दिशेने नगरपालिकेचा कारभार करणार शेवटी निवडून आल्याच्या नंतर हा तुरे सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी लोकांच्या प्रभागामध्ये जाऊन स्वच्छता करण्याचं काम केलं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणी केलं नसेल ते तुम्ही करण्याचं खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला या जनतेची सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असताना जनतेमध्ये जाऊन शपथ घेणं आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये काय करणार आहे याचा अजेंडा त्यांच्या पुढे सादर करणं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुर्मिळ उदाहरण आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी शपथ ग्रहण पदग्रहण कार्यक्रमाला येत असताना मनस्वी आनंद झालेला आहे मी तुमच्या भविष्यातल्या या पाच वर्षाच्या कालखंडासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्ही जनतेने नागरिकांनी मतदारांनी वेग भैयाच्या आणि दादा आणि ताईच्या सांगण्यावरती विश्वास ठेवून आपण ही नगरपालिका निवडून दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि नगराध्यक्ष महोदय तुमच्या सर्व टीमला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करत माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वाहिनी डी न्यूज वाहिनी वेध वर्तमानाचा